मैं ऐलान करता हूँ, मेरे शरीर पर पड़ी हर एक लाठी ब्रिटिश साम्राज्य के ताबूत में एक कील का काम करेगी।
या शब्दांमधून देशभक्तीची ज्योत पेटवणारे नायक म्हणजे लाला लजपत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास अनेक वीरांच्या त्यागाने आणि बलिदानाने उजळून निघालेला. अशा क्रांतिकारकांमध्ये एक नाव नेहमीच अभिमानाने उच्चारलं जातं, ते म्हणजे लाला लजपतराय. पंजाब केसरी या गौरवशाली उपाधीने ओळखल्या जाणाऱ्या ह्या महापुरुषाने आपल्या निष्ठेने, ध्येयाने आणि कर्तृत्वाने देशभक्तीचा एक अनोखा आदर्श घालून दिला. 28 जानेवारी 1865 पंजाबमधील लुधियानाजवळील धुडीके गावात लालाजींचा जन्म झाला. लालाजींचं बालपणीचं संस्कार आर्य समाजाच्या तत्वांवर झाले. त्यांच्या विचारावर दयानंद सरस्वती यांचा प्रचंड प्रभाव होता. शिक्षणासाठी त्यांनी लाहोरला प्रवेश घेतला आणि वकिलीचा अभ्यास करत स्वावलंबनाची पहिली पायरी चढली. lalalajpatrai हे केवळ एक वकील नव्हे, तर देशसेवेची एक प्रेरणादायी ज्योत होती. भारतीय स्वतंत्र संग्रामातील लाल, बाल आणि पाल या त्रिमूर्तीचा एक महत्त्वपूर्ण भाग बनत त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला नवीन दिशा दिली. त्यांनी स्वदेशी चळवळीला लोक चळवळ बनवलं, स्वावलंबन शिकवलं, स्वदेशी वस्त्राचा वापर करण्याचं महत्त्व पटवलं. त्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी सामान्य लोकांमध्ये स्वाभिमान जागवला. त्यांच्या आयुष्यातील निर्णायक क्षण म्हणजे सायमन कमिशनचा विरोध. सायमन गो बॅक या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. पण ह्याच आंदोलनात ब्रिटिश पोलिसांनी केलेल्या लाठीमारात लालाजी गंभीर जखमी झाले. त्यांच्या शरीरावर आदळलेल्या प्रत्येक लाठीनं जणू स्वातंत्र्याच्या यज्ञात तेल टाकले. मेरे शरीर पर पड़ी एक एक लाठी ब्रिटिश सरकार के ताबूत में एक एक कील का काम करेगी म्हणत 17 नोव्हेंबर 1928 रोजी या महान राष्ट्रभक्ताने अखेरचा श्वास घेतला. पण त्याचा त्याग व प्रेरणा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यासारख्या क्रांतिकारकांना प्रेरित करत आहे. त्यांच्या बलिदानातून फुललेला स्वातंत्र्याचा झेंडा आजही भारताच्या गगनावर अभिमानाने फडकतो. त्यांच्या स्मृतींना आजही पंजाब केसरी म्हणून मान आहे. lalalajpatrai यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.